नमस्कार मित्रांनो, वाशिम जिल्हा प्रशासनाकडून विविध लाभ योजनेसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. ses fund व वनमहसूल योजनेअंतर्गत अर्ज मागविण्यात येत आहेत. मागासवर्गीय नागरिक व आदिवासी शेतकऱ्यांसाठी विविध लाभ उपलब्ध करण्यात आलेले आहेत. तर कोणते कोणते लाभ आहेत ते बघू. नंबर एक आहे स्वयंरोजगारासाठी शिलाई मशीन, यामध्ये पुरुष व महिला दोन्ही समाविष्ट आहेत. नंबर दोन आहे मागासवर्गीय शेतकऱ्यांना ताडपत्री योजना. नंबर तीन आहे मोटार पंप वितरण. नंबर चार तुषार संच म्हणजे स्प्रिंकलरचा सेट. नंबर पाच आहे मागासवर्गीय वस्तीतील समाज मंदिरासाठी अभ्यासिका. नंबर सहा आहे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उद्योग प्रशिक्षण देण्यात येईल. नंबर सात आहे vanmahasul, यामध्ये सात टक्के योजनेत आदिवासी शेतकऱ्यांना ताडपत्री देण्यात येईल. तर अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख ही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. इच्छुक इच्छुक लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रासह आपल्या संबंधित गट विकास अधिकारी किंवा ग्रामपंचायत समिती कार्यालयात अर्ज सादर करावेत. तर पुढील प्रक्रिया संबंधित पंचायत समितीमार्फत पडताळणी केलेले अर्ज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जिल्हा समाज कल्याण कार्यालय वाशिम इथे सादर करावेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.